नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Patil. आज आपल्याकडे एक जबरदस्त बातमी आहे की रेसिंगच्या दुनियेत एक मोठा धमाका होणार आहे. म्हणजे विचार करा, Formula 1, होय, तेच हायस्पीड, थरार आणि ग्लॅमर असलेला स्पोर्ट आता थेट Apple TVवर येणार आहे. म्हणजे Appleनी नुकतंच एक मोठा ऐलान केलंय की 2026 पासून USमध्ये सर्व Formula 1 रेसेस फक्त आणि फक्त Apple TVवर स्ट्रीम होणार. म्हणजे आता ESPNची जागा Apple घेणार आहे. पुढच्या 5 वर्षांसाठी हा करार झालाय आणि यात practice sessions, qualifying, sprint races आणि अर्थातच मेन ग्रँड प्री म्हणजे ग्रँड प्री सगळं काही Apple TV plus सबस्क्रायबर्ससाठी उपलब्ध असेल. कमाल आहे ना? पण थांबा, अजून आहे. Apple सांगताय की काही खास रेसेस आणि सर्व प्रॅक्टिस सेशन्स Apple TV ॲपवर मोफत पण दिसतील. म्हणजे अगदी टॉप लेव्हल ट्रीटमेंट जनता. असं बोललं जातंय की Appleनी यासाठी तब्बल 140 ते 150 मिलियन डॉलर्स प्रति वर्ष इतकी मोठी रक्कम मोजली आहे. ESPN सध्या जे 85 मिलियन डॉलर्स देत होतं, त्याच्या मानानं ही एक खूप मोठी झेप आहे. म्हणजे हा 5 वर्षांचा डील अंदाजे 750 मिलियन डॉलर्सचा आहे. आणि ही बातमी कधी आली आहे? तर Appleनी आपल्या Streaming सेवेचं नाव Apple TVवरून बदलून फक्त Apple TV केलंय, ते पण काही दिवसांपूर्वी. म्हणजे हा प्लॅन आधीच तयार होता असं वाटतंय. खळख माहितीये का, Apple आणि Formula 1चं नातं यासाठी पण चर्चेत होतं, कारण त्यांनी F1 the movie हा चित्रपट पण बनवलाय, ज्यात Brad Pitt होता. आणि काय माहीत आहे, हा चित्रपट या वर्षी जगातला सगळ्यात जास्त कमाई करणारा स्पोर्ट्स मूव्ही ठरलाय, ज्याने 629 मिलियन डॉलर्सचा गल्ला जमवला. आणि हा चित्रपट 12 डिसेंबरला Apple TVवर रिलीज पण होतोय. पण Appleचा प्लॅन फक्त रेस दाखवण्यापुरता नाहीये. ते F1ला आपल्या Apple News, Apple Maps, Apple Music आणि Apple Fitness Plus यांसारख्या ॲप्सवर पण हायलाईट करणार आहेत. विशेष म्हणजे Apple Sports ॲपमध्ये तुम्हाला प्रत्येक क्वालिफाईंग, स्प्रिंट आणि रेससाठी लाईव्ह अपडेट्स मिळतील. Real time leader boards, driver आणि टीम्सची स्टँडिंग्स, लॉक स्क्रीनवर लाईव्ह ॲक्टिव्हिटीज आणि होम स्क्रीन विजेट्स पण मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही कुठेही असाल, F1 तुमच्या सोबत असेल. Appleकडून एडी क्यू, जे senior vice president of services आहेत, ते म्हणाले की आम्ही Formula 1 सोबतचा आमचा संबंध वाढवण्यासाठी आणि Apple TV सबस्क्रायबर्सना जगातला सर्वात रोमांचक आणि वेगाने वाढणाऱ्या खेळांपैकी एकावर फ्रंट रो ॲक्सेस देण्यासाठी खूप उत्सुक आहोत. ते पुढे म्हणाले, 2026 हे Formula 1साठी एका नव्या पर्वाची सुरुवात असेल आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही प्रीमियम आणि इनोव्हेटिव्ह कव्हरेज देऊ, जसं फक्त Apple देऊ शकतं.
F1 व्यतिरिक्त Apple TVवर आता मेजर लीग सॉकर आणि मेजर लीग बेसबॉलसारखे खेळ पण आहेत. आणि Apple नी हे पण नोटीस केलंय की F1 हा जगातला एक फास्टेस्ट ग्रोईंग लीग आहे, ज्याचे USमध्ये 2024मध्ये 52 मिलियन फॅन्स झाले आहेत. USA. तर मंडळी, काय वाटतं तुम्हाला? Apple च्या एंट्रीमुळे F1चा अनुभव अजून भारी होणार आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी Priyanka Patil, TechTadka 24 ताससाठी. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत कीप टेक टच.